नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप. चला तर मग सुरू करूया. सुरुवात करण्याआधी स्ट्रॅटेजी पूर्ण समजून घ्या. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची एक विनंती आहे तुम्हाला सर्वांना की लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. खूप कमी सबस्क्रायबर्स आहेत, प्लीज तुमची एक लाईक, एक सबस्क्राईब, एक शेअर आपल्याला खूप वरती पोचवू शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे, नो पे. उद्याचा विचार केला तर लक्षात घ्या, 2 दिवस मार्केट हॉल्टिंगला. इव्हन काल आपल्याला थोडंफार आपण काय म्हणू शकतो, मार्केट लेवल तोडून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु एक पुलबॅकमध्ये आलं. आणि त्याच्यानंतर आजचा जर तुम्ही विषय म्हटला तर आजसुद्धा मार्केट तिथूनच कंटिन्यू झालेलं आहे, पण काय लेवल तोडलेली नाही, साईडवेजच आपल्याला एक ट्रेड बघायला मिळालेला आहे, हे लक्षात सुद्धा. इव्हन कालचा स्विंग हाय आणि लोच्या आतमध्येच आपल्याला जवळपास एक ट्रेड व्यवस्थित बघायला मिळाला, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग आपण काय करू शकतो उद्यासाठीचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, बजेटसुद्धा जवळ येते, बाकीच्या सगळ्या गोष्टी होत आहेत. ठीक आहे, सो त्यानुसार सुद्धा आपल्याला थोडीफार वोलॅटिलिटी आता वाढताना बघायला मिळू शकते आणि गेल्या काही दिवस ती वाढतच आहे, म्हणून आत्तासुद्धा अजून तुम्हाला वोलॅटिलिटी किंवा अस्थिरता मार्केटची तुम्हाला वाढताना बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, लक्षात घ्या, एक मोठी मुवमेंट आपल्याला एक बघायला मिळू शकते. ठीक आहे, एकतर ती वरच्या दिशेने असेल किंवा ती खालच्या दिशेने असेल, कारण मार्केटमध्ये एकतर बाईंग होईल जास्त किंवा एकतर सेलिंग होईल जास्त, हे लक्षात असू द्या. ह्या बी आणि एस हा फॉर्म्युला लक्षात घ्या. ठीक आहे, ते आपल्याला दोन्ही बाजूने विचार करणं गरजेचं आहे की कशा प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये ट्रेड मित्रांनो बघायला मिळू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरून मार्केट दाबलं जातं, तर क्लिअर कट बघायचं म्हटलं ती म्हणजे 48,800 की आपण म्हणू शकतो 49,000च्या आसपास, म्हणजे जवळपास काय ह्या ज्या दोन रेंजेस आहेत ह्या मोठ्या एक चांगल्या रिजेक्शन झोन्स आहेत, हे लक्षात घ्या. मी कालच म्हटलं होतं काय साईडवेज राहिला मार्केट तर एक सेल हाय आणि बाय लो, इथे बाय केला असं, इथे सेल केला असं, इथे बाय, इथे सेल. ठीक आहे, सो थोडक्यात काय एक व्यवस्थितरित्या तुम्हाला लोअर हायज आणि जवळपास हायर जवळपास लोज तुम्हाला बघायला मिळालेलं आहे. म्हणजे जवळपास काय दोन्ही बाजूनी थोडक्यात जे आहे दोन्ही साईडनी एक पॉवर आपल्याला बघायला मिळते इव्हन बायर्स अँड सेलर्सच्या ठिकाणी. म्हणजे जवळपास काय थोडक्यात म्हणजे म्हणू शकतो की एक म्हणू शकतो स्ट्रेंथ जी आहे कुठेतरी एका बाजूने कुठे ते फुटणं गरजेचं आहे, किंवा आपण दोन्ही बाजूने ताकद लागते, मग कुठल्या तरी एका दिशेने ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो आणि तो ब्रेकआउटसाठी आपल्याला तयार राहायचं आहे, त्या मुवमेंटसाठी तयार राहायचं आहे. बँक निफ्टीचं म्हटलं 48,800 वरती बाय करू शकतो का? डेफिनेटली येस, परंतु गॅपअप जरा होल्ड केला तर 48,900 किंवा 49,000च्या वरती आरामात बाईंगची संधी भेटते. मजबूत बाय करा, मोठी मोमेंटम एक्सपेक्टेड आहे. त्याचबरोबर रेंज बाउंड राहिला तर हीच रेंज आपल्याला बघायला मिळू शकते आणि त्या दिवशी जी स्ट्रॅटेजी सांगितली आहे साईडवेची तीच तुम्हाला कॅरी आउट करायची आहे. परंतु जर खाली आलं तर लक्षात घ्या 48,400च्या खाली होल्ड करता सेल करा, अन्यथा सेल करू नका. ठीक आहे, थेट इथून जा निफ्टीकडे. निफ्टीचं म्हटलं तर निफ्टीसुद्धा त्याच लेवलला आहे, परंतु जी मोठी रेड कॅन्डल झाली होती तुम्हाला आठवतं का 2 दिवसापूर्वीची, ठीक आहे, त्या मोठ्या रेड कॅन्डलचा हाय आणि लो काय तोडलेला नाही आहे. त्याच्यानंतरचे काल आणि आज या 2 दिवस म्हणजे जवळपास हाय कोणता होता, हाय हा होता आणि लो जो होता हा होता आणि तीच आपल्यासाठी मोठी रिजेक्शन अँड सपोर्ट जे रेंजेस आहेत ते आपण काढलेले आहेत आणि त्याच मोठ्या रेंजेस रेड लाईन्सनी, हॉरिझॉन्टल लाईन्सनी ह्या दोन आहेत या आपण एक दाखवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मेन मोठा रिजेक्शन आणि मेन मोठी सपोर्ट रेंज. सो आपण काय एक्सपेक्ट करू शकतो मित्रांनो, लक्षात घ्या, ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहे जसं मी निफ्टी बँकमध्ये सांगितलं, पण इथे कसं आहे थोडंफार ओव्हरकम होणं गरजेचं आहे. म्हणजे जवळपास काय लक्षात घ्या, एक छोटासा ब्रेकआउट आपल्याला ह्या रेंजचा बघायला मिळालेला आहे. इथे दोनदा मार्केटने लेवल तोडण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे. आता ती लेवल कोणती होती ते सुद्धा आपण बघूया. दोनदा मार्केटने लेवल तोडण्याचा प्रयत्न केला ती म्हणजे कोणती, 23,000ची रेंज होती, ठीक आहे. इथे एकदा आलं, इथे एकदा आलं, मग तिथून काय तुटली नाही, मग तिथून काय बाउन्स आपल्याला बघायला मिळाला, पुलबॅक बघायला मिळाला आणि त्यामुळे ही एक ब्रेकआउट होती. हा थोडाफार आहे, हा रिटेस्ट आहे असं म्हणू शकतो, ठीक आहे. आता काय आपण विचार करू शकतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केट खाली येत असेल तर सेल कुठे करायचं, सेलिंग रेंज आहे व्यवस्थित पकडायची असेल तर कोणती पकडू शकतो, 23,150च्या खाली होल्ड करताच किंवा टिकताच तुम्ही सेल करू शकता. किंवा छोटीशी गोष्ट सांगतो, इथून एक छोटीशी लाईन काढा इथून या नेक लाईनमधून आणि ह्या लाईनच्या खाली होल्ड करताच सेल करा, हे लक्षात घ्या. परंतु जर मार्केट इथेच साईडवेज ओपन झालं आणि इथून थेट खाली आलं तर ह्याच्या खाली सेल करा, 23,200च्या खाली, टार्गेट 23,150 जवळपास काही ही जी लाईन आहे इथपर्यंत तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता, जेणेकरून ती एक पहिला सपोर्ट रेंज म्हणून काम करताना आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या, ठीक आहे. ते पहिलं टार्गेट घ्या, ते लेवल तोडलं तर 2300 किंवा थोडक्यात काय परत ह्या रेंजमध्ये मार्केट येताना बघायला मिळू शकतं. परंतु जो ट्रेंड चालू आहे छोटा का असना, जो एक शॉर्ट टर्मचा आपण ट्रेंड चालू म्हणू शकतो, जो एक बाईंगचा ट्रेंड आहे, एक जवळपास आपण म्हणू शकतो अप ट्रेंड आहे, सो हा कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली 23,250च्या वरती कुठेतरी बाय करा, किंवा गॅप अप झालं होल्ड केलं तर 23,300 23,327च्या वरती बाय करा. टार्गेट थेट 23,350 ते 23,400 आरामात वर्षा हिशोबाने बघायला मिळू शकतं. समजलं आहे का सांगा निफ्टी बँक निफ्टीचं अनालिसिस? ठीक आहे, समजलं असेल तर सांगितलेल्या सगळ्या गोष्टी कारण प्लीज सपोर्टची गरज आहे, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथे तुमची रजा घेतोय, धन्यवाद.